दोन हजार नऊ नंतर मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा जत तालुक्यामध्ये पाऊस पडलेला आहे. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. अठरा तारखेला मोठा पाऊस पडला, त्यामध्ये माडग्याळमध्ये एकशे तेहतीस मिलीमीटर, उमदीमध्ये ब्याऐंशी मिलीमीटर आणि तिकोंडी सर्कलमध्ये अडुसष्ट मिलीमीटर पाऊस पडला. जत तालुक्यातल्या इतर सर्कलमध्ये सुद्धा पाऊस पडला, परंतु तो पासष्ट मिलीमीटरपेक्षा कमी आहे. या तीन सर्कलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. मी आता भिवर्गी गावामध्ये माननीय धर्माजी बैरगोंड यांच्या शेतामध्ये आहे. जवळपास दहा वीस एकराचा प्लॉट, ही मकेचा प्लॉट आहे. पूर्ण प्लॉटमध्ये पाणी आहे. पाठीमागे दहा एकर तूर आहे, तूर पाण्याखाली आहे आणि आपल्या डाव्या बाजूला द्राक्षाची बाग आहे. तर मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मी आता जालियाळमध्ये जाऊन आलो, इथून आता बेळुंगीला चाललेलो आहे, तिकोंडीमध्ये जाऊन आलो. तर या सगळ्या परिसरामध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. मी माननीय जतचे प्रांत नष्टे साहेब, माननीय तहसीलदार प्रवीण धानोरकर आणि इकडे संघच्या अप्पर तहसीलदार आणि कृषी विभागाचे तालुका कृषी अधिकारी यांना सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांचे पंचनामे करावे. जवळपास एकोणीसशे हेक्टरपेक्षा जास्त, आता जी माहिती प्रशासनाकडे आहे, एकोणीसशे हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र हे नुकसानग्रस्त आहे. आकडा मागे पुढे होऊ शकतो. माडग्याळ परिसरातले पंचनामे बऱ्यापैकी झालेले आहेत, राहिलेले पंचनामे सुरू आहेत. उमदी आणि तिकोंडी या सर्कलमधले पंचनामे करण्याच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. सर्व शेतकऱ्यांना माझं आवाहन आहे की काही चिंता करू नका. तलाठी अण्णासाहेब आणि कृषी खात्याचे अधिकारी हे तुमच्या शेतामध्ये येतील, बांधावरती येतील आणि पंचनामा करतील. जर कुणाचा पंचनामा करणं बाकी राहिलं तर तुम्ही आमचे पदाधिकारी आहेत, तालुक्याचे अध्यक्ष आहेत, नंतर आमचे गावचे सरपंच आहेत, त्यांच्याकडे संपर्क करा, मला संपर्क करा, ऑफिसला संपर्क करा. आम्ही अधिकाऱ्यांशी बोलून तुमचे पंचनामे करून घेऊ. तुम्हाला नुकसान भरपाई कशी मिळेल याच्यासाठीचा पाठपुरावा आम्ही राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंच्याकडे करतोय.